सकलांची आई, साता जन्माची पुण्याई.
So hello guys, welcome, good afternoon and कसं काय तर गाईज आज गुड आफ्टरनूनला झालेला आहे ब्लॉग स्टार्ट. आलो आहे, तुम्ही बघितला कालचा ब्लॉग. आम्ही टूरवरनं आलो आणि आजच्या ब्लॉग आम्ही आता घरचा सुरू होणार आहे सगळा. टूर संपला आता गाईज, आता घरचं काय असेल ते वर्धातलं, त्याच्यानंतर मग आम्ही कुठं जाईल तिकडं दिसणारच आहे तुम्हाला. सो कंटिन्यू बघत राहा आणि मजा मस्ती पुढे तुम्हाला येणार आहे ब्लॉगची आमची. आम्ही अजून प्लॅनिंग केले काय काय त्या सगळ्या प्लॅनिंग येणार आहेत. सो कंटिन्यू बघत राहा. सो चला, सो आता आम्ही हां आजीकडे जेवण करायला चाललोय.
सो आता आम्ही जेवण करायला चाललो आता आजीकडं.
सो चला आता रेडी झाले तर जातो पटपट. लास्ट टाइमला आम्ही आलो होतो तेव्हा सोफा इथं वेगळा होता, तुम्ही बघितला. आणि आता बघा सोफा, हा सोफा नवीन घेतला. सोफा तुम्ही बघितला दुसरा होता, तो जुना झाला त्यामुळे बदलून हा नवीन सोफा घेऊन आले. सो एक नंबर सोफा आहे, मला तर लय आवडला आणि एकदम कम्फर्टेबल आहे सोफा आणि परफेक्ट बसलाय. आणि फ्रेम बघा तुम्हाला दाखवतो, सोफा झाले हे बघा फ्रेम. हे वन मिलियनचा आम्ही हे केलं, सेलिब्रेशन केलं तेव्हा फोटो काढले तेव्हाच हे आहे ना फ्रेम. आणि हे बघा सगळे रोहिणीचा आहे, आई पप्पा, इथं आमच्या दोघांचा, शिवचा, सगळे फ्रेम एकदम परफेक्ट हे वॉल झाल्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज, आंबेडकर साहेब आणि बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि इकडे फॅमिलीचा फोटो आहे. सो असे पूर्ण सेटअप केलाय घराचा. हे सगळ्यांची मिळून आयडिया आहे, शिवची, रोहिणीची आहे ना. सो मस्त केलेलं आहे तुम्ही आयडिया. आणि इकडे बघा फ्लावर, इकडे फ्लावर, वा वा वा. चलो गाईज आता आम्ही आलो इथं जेवण करण्यासाठी आईकडे.
आमच्या आजीचं घर आहे इथे.
आई बरे बरे
येऊन थकून आम्ही गेली सगळ्यांची.
तुमचं झालं जेवण?
हो, जेवण झालं.
मामा घे का व्हिडिओ, घे माझा, घे व्हिडिओ मामा.
बरे आहे तुम्ही?
ए बाई, इच्छा.
सगळ्यात पहिलं पाया पडून
हे ओरिजिनल.
हा कुठे चालले ते?
मामा, लहान मामाला भेटायला.
हा.
टाळ्या वाजणं चालू झाल्या.
खुश.
बापरे.
खुश.
अरे पुष्पा.
अजून घुसला गड चढतानी.
हो.
मग पुढं म्हणलं आता कुठं जायचं, चला म्हणलं तुम्हाला नेतो.
ते नवीन रोडला गेलो आम्ही, तिथून तर लय लांब. मग म्हणलं चला वर आता परत.
मोठावाला
माझा उन्हाळ्यात.
अंदर ऐसे ऐसे लड़का है.
आता आम्ही आलोय मामाच्या जिमवर जिम बघायला. आज संडे असल्यामुळं सुट्टी आहे जिमला, त्यामुळं बंद आहे बघ.
Gym भारी आहे बघा गाईज.
मामाची सायकल होती ना, सायकल.
मला वाटलं की सायकल
आज संडे असल्यामुळे बंद आहे सुट्टी जिमला. हे आहे मामा इथं बसतात बघा जिम.
आता जसं बाबांचं कंटिन्यू तुम्ही केलं.
त्याने ऑलरेडी बिल्डर आहेत. हे बघा, हे सगळ्यांना सांगायचं सुरू आहे कसं काय मारायचं, काय कसं मारायचं. हा
लोकल सायकल होती
नंतर कसं वाटतं? हा आठवण आली काय?
अरे यार, भारी भारी जिम मारायचीच आठवण आली.
ज्या होम यूजचा बाबांना काय आणलं होतं होम यूजचं हे करायचं त्याच्यामध्ये कसं केलं
आणि मेन ट्रेनर म्हणजे संदेश मामा
पुण्याहून आणलं होतं ना?
बिल्डर.
हे तर पुण्यावरून आणलं, पण हे जे सायकल आणि ही लावायची मशीन
आणि ऍक्च्युली काहीच माहित आहे का, संदेश मामा दोन तीन वर्ष पुण्यालाच होते जिमची ट्रेनिंग घ्यासाठी.
जिम ट्रेनर, पूर्ण ट्रेनिंग सर्टिफिकेट वगैरे सगळं घेऊन आल्यात त्यांनी.
सर्टिफिकेट.
हे पोट म्हणजे मला ठेवतेस का नाही?
हा, घे बरे बाई. हा, घे. घे. घे अजून.
तर गाईज बघा आता हे पोट कमी करायला. वा क्या बात आहे.
हाफ नी ते बिगिनर लोकांसाठी, म्हणजे ज्यांनी जस्ट सुरुवात केली ना जिम, तर त्यांच्यासाठी असं.
हा
आणि जे थोडेसे जास्त दिवस झाले त्यांना, त्यांचा कोर थोडासा स्ट्रॉंग झाला, तर त्यांनी फुल मध्ये मारायचं.
फुल मारायचं. तर चेस्ट मशीन आहे गाईज. आता चेस्ट मशीन मारायचं सुरू आहे. मामा सांगायला लागलेत.
कारण की एल्बो थोडेसे या साईडला आहे आणि असं पकडलं की एल्बो थोडासा समोर होऊन जातो.
मामा सारखं तर काय
ते जिम झालं तर या लाईन सहा प्लेट.
अरे हाला दोनशे किलो तर इथंच झालं.
मामाचा व्हिडिओ.
हा दोनशे आणि ते नव्वद, दोनशे नव्वद.
नऊ दोनशे नव्वद.
ते खूप दिवसानंतर चालू केलं होतं म्हणून जस्ट हा अजून समोर गेलो नाही कमरेचा.
तर इथं अनन्या आता बॉडी बनवणार आहे गाईज. आहे चिकू? वा
ये ये हा, ये बरे चालली.
चेहरा बघ. थांब थांब, वाढव वेट, वाढव जरा वेट. आत्ता खरी जिम होणार बघा अनन्याची, कारण की हा मेन मामा शिकवायला लागले.
हे सोडू उभं होऊन सोडायचं. हो थांब थांब थांब, आता आता पकडा उभी वर.
आम्ही तुम्हाला करायचं जिम.
पकड. आता ते इथे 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 जवळ पकड.
हा कॉर्नरला
चल पकडला. चल पाय टाक आतमध्ये. चल बस बस खाली बस. ये समोर समोर ये. हा बस, थोडंसं मागे, थोडंसं बेंड होतं बस, चेस्ट अप आणि <laughs> बस बस, फक्त दात नाही पडली पाहिजे.
अहो हेच आहे.
किती मारतेस? अरे लय लांब पकडलायस, जवळ पकडायला पाहिजे.
पाय तर काढा दोन्ही.
त्यानंतर
पोट.
साईड
अरे बापरे
तसं
आम्ही पुण्याहून सांगलीहून कस्टमर पाठवतो आता.
गाईज मामा म्हणजे ज्यादातर लोकांना कमी दोन तीनच माहित आहेत ना.
हा बस, याचा याचा उपयोग फक्त तेवढाच माहित आहे.
हे बघ.
कुठला चिनअप.
हे उ- हा चिनअप
हा चिनअप करायचा फक्त एवढाच उपयोग माहित आहे यांना.
हेच करता येते इथे.
एवढंच हा, पण ऍक्च्युली
हे झालं. परत क्लोज ग्रीपमध्ये पण करता येते.
बायसेप चेस्ट ते काय बॅकच.
नाही,
हा
म्हणजे एकाच मशीनवर आपण मल्टी हे करू शकतो.
खूप काही. आता ही जी मशीन आहे याच्यावर ओव्हरऑल एक्सरसाइज करते सगळी.
सगळं हे machine multipurpose use.
Tricep, tricep, shoulder, shoulder, thighs,
बघा आता मामा बॅकचा वर्कआउट करून दाखवणार आहे गाईस. हा इकडे हे सगळ्यात सोपं आणि युजफुल आहे.
bent over row, bent over barbell row, back side.
हा
ठीक आहे. त्याच्यानंतर डेडलिफ्ट.
हे बाबा आहे इथं मामी पण व्यायाम करायला. हे सगळ्यांना आवडतीच आहे मग.
शिफ्ट आली तीच असेल.
इथं व्यायाम
कशाच आहे?
आता बस दोन मारायचे आपल्याला बस. मामा काय करायचं? बस पाच मारा. एक.
झालं. तर गाईज आता आम्ही आलोय थंडगार प्यायला. रात्रीचे दहा वाजल्यात. आम्ही मामाने आम्हाला जिम दाखवली. आता मामा म्हटले चला काय तर थंड पिऊया, तर मामाने आणले थंड प्यायला आणि फेमस आहे वर्धेतलं नॉवेल्टी.
नॉवेल्टी. अच्छा अच्छा अच्छा. दिली तुला.
बाय करायला घेतला मामाच, बाय घेतला.
बाय.
मामे thank you. चलो बाय बाय.
इकडं हा मामा जाणार आणि तो दुसरा मामा आहे तिथं आपला सत्यम मामा.
हा दुसरा मामा आहे.